रमजान ईद हा मुस्लिम बांधवांचा मोठा सण असतो. या पार्श्वभूमीवर उंब्रज व उंब्रज परिसरातील गावामध्ये मीटिंग घेऊन ईद या सणाला कोणते गालबोट लागू नये. हा मुस्लिम धर्मीयांचा पवित्र रमजान महिना असून या पवित्र रमजान महिन्यात रोजे अर्थात उपवास केले जातात. यावेळी उंब्रज येथे पोलिसांनी इफ्तार पार्टीचे आयोजन करत सामाजिक सलोखा निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी उंब्रज पोलीस ठाणे येथील पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी निलेश पवार उपस्थित होते. तसेच सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या पोलीस स्टेशनचा प्रभारी अधिकारी म्हणून मी गेले दीड महिन्यापासून कामकाज पाहतोय. इच्छा होती कंटिन्यू यायची, परंतु इलेक्शनमुळे कंटिन्यू आता बिझी राहायला लागले, मीटिंग लागतात किंवा काय. आपल्याला इफ्तार पार्टीचं वगैरे आयोजन करायचं होतं, परंतु काही वेळेअभावी ते आम्हाला शक्य झालं नाही. ईद पण आपली लगेच उद्या आली, पण आपण परतच्या वेळेस नक्की शंभर टक्के करू आणि चांगल्या पद्धतीने करू. कारण आम्ही ज्यावेळी पालघर जिल्ह्यामध्ये मनोर पोलीस स्टेशनला होतो, तुम्ही ऐकून माहीत असेल मुंबई अहमदाबाद हायवेला, तर बऱ्यापैकी आपला समाज जास्त आहे, हिंदू समाजापेक्षा जास्त आहे. तर दरवेळी आमची इफ्तार पार्टी म्हणजे एवढी जबरदस्त असायची की बघण्यालायक. आणि माझ्या डो डोक्यात जे हा हा म्हणजे हे नियोजन होतं, परंतु इलेक्शनच्या गडबडीत मीटिंग वगैरे याच्यामुळे मला ते काही शक्य झालं नाही. परंतु आपण ते शंभर टक्के करायचं. तुम्हाला सगळ्यांना आपला जो पवित्र सण आहे रमजान ईदच्या सर्वांना आमच्या उंब्रज पोलीस ठाण्यातर्फे ॲडव्हान्समध्ये मी शुभेच्छा देतो. आणि काही आमच्या ठराविक सूचना आहेत, त्या सूचना आपल्याला मी सांगण्यासाठी इथं आलेलो आहे. आपला सण आहे, पवित्र सण आहे, तो पवित्र पद्धतीनं साजरा झाला पाहिजे, बरोबर आहे. त्याला कुणाच्या तरी सांगण्यावरनं किंवा समाजामध्ये एक दोन लोक असे असतात की पाची बोटं सारखी नसतात, बरोबर आहे. एका दोघांच्यामुळं सगळ्या समाजाला त्याचा म्हणजे त्रास होतो. कारण मी स्वतः पुसेसावळी दंगलमध्ये मी स्वतः होतो तिथे, मी स्वतः हँडल केलेलं आहे. कारण मी त्यावेळी एल सी बीला लोकल क्राईम ब्रँचला होतो. म्हणजे एक चुकी माणसाला म्हणजे आयुष्याच्या अद्दल घडवून जाते. जे काही नुकसान होईल ते वेगळंच, समाजाचं नुकसान होऊ दे किंवा कोणी काही करू दे. आणि जे जे गाव आहे ते शंभर वर्ष शासनाच्या रेकॉर्डला ते तसंच राहतं पुढे. किरकोळ जरी काय झालं तर ते सगळ्यांचं सगळ्यांना ते भोगायला येतं. म्हणजे करतो एक दोन जण, परंतु भोगायला लागतं सगळ्या गावात. तर जे आपले मोबाईल आहेत, सगळ्यात म्हणजे घटना घडायचं सगळ्यात जास्त मोठं कारण आपलं मोबाईल आहे. मोबाईल आहे, आपली यंग यंग पोरं असतात, ताजं सळसळतं रक्त असतं, ऐकायची मानसिकता नसते. तर आपण एक वडीलधारी माणसं आहात, आपण जबाबदार माणसं आहात, आपलं तेवढंच त्यांच्यावर कंट्रोल पाहिजे की तो काय करतो, मोबाईल वापरतो का, मोबाईलला स्टेटस काय ठेवतो किंवा कुणाला काय मेसेज करतो.
तर हे ह्याच्यावर वडीलधाऱ्या मंडळींचं सुद्धा त्याच्यावर कंट्रोल पाहिजे. तुम्हाला कोणताही काही अनुचित प्रकार वाटला तर तात्काळ त्याला रिॲक्ट न करता, म्हणजे, अं, त्यानं असं केलंय का मी पण असं करतो, मग त्याच्यात आपल्यात काय अर्थ राहिला, त्याच्यात आपल्यात काय अर्थ राहिला का? पोलीस स्टेशन आपलं जवळ हाकेच्या अंतरावर आहे, सगळे आपल्या परिचयाचे आहेत. दुसऱ्या मिनिटाला तुम्ही पोलीस स्टेशनला कळवू शकता की साहेब असा असा प्रकार आहे, जरा बघा बाबा. पाचव्या मिनिटात आमची गाडी इथे येणार, तेवढा पण वेळ लागणार नाही आम्हाला. त्याच्यामुळं आपला जो सण आहे तो शांततेच्या मार्गाने कोणतेही गालबोट न लागता आपल्याला साजरा करायचा आहे. आता योगायोगानं, अ, आचारसंहिता लागू आहे, आचार आदर्श आचारसंहिता लागू आहे की ज्याच्यामध्ये सगळे आपले कार्यक्रम आपण दहा वाजेपर्यंत अलाउड करतो, त्यानंतर आपण अलाउड करत नाही. म्हणजे जे बाहेरचे कार्यक्रम आहे, ओपनचे कार्यक्रम असतात, आपलं मशिदीतलं आहे त्याच्यामुळे आपल्याला काही अडचण नाही, आपण आपले कार्यक्रम करू शकतो. माझं सुद्धा गाव कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वाठार म्हणून गाव आहे माझं, तिन्ही वाठार. आमचं गावचं ग्रामदैवत हजरत दावल मलिक आहे, गावचं ग्रामदैवत आहे आमचं. म्हणजे, अं, आणि सगळं गाव करतं ते, सगळं गाव साजरा करतं. त्याच्यामुळं लहान मुलं असतील आपली किंवा म-, कॉलेजच्या अकरा बारावीची मुलं असतील, थोडं आपलं पण लक्ष राहू दे. काय काय वेळी कुठे ट्रिपल सीट फिरणे, गाडीचं सायरन काढणे किंवा आमचा सण आहे, आमचं हे आहे, त्याच्या म्हणजे काहीतरी वेगळं वळण लावायचा प्रयत्न करणे. आणि ठराविकच असतात, ठराविक असतात. जी, अ, चांगली पोरं आहेत ती सुद्धा त्याच्यामध्ये भरडली जातात. एखादा आता आपण बऱ्यापैकी हजला वगैरे जातो, आता पासपोर्टचा विषय काढला, काही जर आपल्या अंगावर जर काही एखादी केस पडली तर त्याला किती फेस करायला लागतं ते, अ, काही लोकांनी अनुभव घेतला असेल त्याचा, जोपर्यंत ती क्लिअर होत नाही किंवा कोर्टाची ऑर्डर आणा, कोर्ट ऑर्डर करा, त्यानंतर तुम्हाला आम्ही इश्यू करतो. शाळेत शिकणारी मुलं आहेत, भविष्यात सरकारी नोकरीमध्ये येतील किंवा बाहेरच्या देशात पासपोर्ट जरी बाहेरच्या देशात जरी नोकरीला जायचं म्हटलं तरी सुद्धा पासपोर्टची आवश्यकता आहे, पोलीस व्हेरिफिकेशनची आवश्यकता आहे. त्यावेळी त्या अडचणी येतातच आपणाला. त्याच्यामुळं कोण सर्व धर्म समभाव हा आपला उद्देश मुळात आपला असला पाहिजे. आता उंब्रज गाव असं गाव आहे की आपली परंपरा खूप चांगली आहे, मी ऐकतोय तेव्हापासून खूप चांगली परंपरा आहे. तर हे असंच आपलं म्हणजे चालत राहायला पाहिजे. नौशाद भाई आहेत, इतर प्रतिष्ठित आपले नागरिक आहेत, काही वाटलं येऊन आपण चर्चा करू शकता समक्ष. तुम्हाला काय चुकीचं वाटलं तर माझ्यापाशी येऊन तुम्ही ती शहानिशा करू शकता. कसं असतं, एखादी गोष्ट घडते, आपण बघत नसतो, आपल्याला कोणतरी तिसरं येऊन सांगतो असा असा प्रकार घडला, असं झालंय, आपण त्याचा विश्वास ठेवतो. तर शक्यतो ज्यावेळी आपण स्वतःच्या डोळ्यानं बघीन, स्वतःच्या कानानं ऐकेन, एखाद्या गोष्टीवर तिचा विश्वास ठेवा. अफवा जास्त पसरवल्या जातात. मागे साताऱ्यात एक प्रकार झाला, अं, तो मोबाईलचा इंस्टाग्रामचा ॲक्च्युली करणारा वेगळाच होता, नाव वेगळ्याच आलं. टेक्नॉलॉजी पण एवढ्या स्पीडनं तुम्हाला लगेच फायनल करू शकत नाहीत की बाबा हाच माणूस आहे. सगळ्यांनाच फेस करायला लागतं. आम्हाला त्रास आहे, तुम्हाला त्रास आहे, ज्याच्या बाबतीत घडला असेल त्याला सुद्धा त्रास आहे. आपला सण शांततेत आणि आनंदाच्या वातावरणात साजरा करण्यासाठी आम्ही सुद्धा स्वतः असणार आहे, उद्या आपल्यासोबत असणार आहे आणि आपल्यासाठी असणार आहे. आमचं शंभर टक्के कॉपरेट तुम्हाला असेल, तुमच्याकडून पण आम्हाला तीच अपेक्षा आहे. आमच्याकडून कुठलं चुकीचं काम होणार नाही आणि तुमच्याकडून पण कुठलं चुकीच्या अपेक्षेसाठी आग्रह आमच्याकडे धरू नका की साहेब जाऊ दे एक वेळ, माफ करा, असं झालं तसं झालं. सगळ्यांना आवाहन करतो पुन्हा एकदा, आपला सण पवित्र सण आहे आणि त्या पवित्र सणाला आपण पवित्र पद्धतीनं साजरं केलं पाहिजे. सगळ्यांना पुन्हा एकदा आपल्या रमजान ईदच्या शुभेच्छा देतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.